नमस्कार, Deshonnati मध्ये मी भाग्यश्री ढोंगे आपलं स्वागत करते. बघूया आजच्या प्रदेशच्या टॉप टेन बातम्या. विधिमंडळातून एक मोठी घटना समोर आली आहे. विधिमंडळाच्या लॉबीत शिंदे गटाच्या आमदारामध्ये आज शुक्रवारी राडा झाल्याची माहिती समोर आली आहे. शिंदे गटाचे मंत्री दादा भुसे आणि भाजप आमदार महेंद्र थोरवे यांनी एकमेकांना धक्काबुक्की केली. विधिमंडळाच्या लॉबीमध्येच हा राडा झाला. यानंतर शंभूराज देसाई आणि भरत गोगावले यांना यामध्ये मध्यस्थी करावी लागली. कोणत्या कारणावरून हा वाद झाला हे अद्याप समजू शकले नाही. मात्र ज्या पद्धतीचा वाद या एकाच पक्षातील दोन नेत्यांमध्ये झाल्याने राजकीय वर्तुळात पक्षांतर्गत कलहाच्या चर्चांना उधाण आले आहे. आमदारांमध्ये अशा पद्धतीची धक्काबुक्की होणं आणि तेही एकाच पक्षातल्या आमदारांमध्ये होणं हे खरं तर महायुतीच्या सरकारमधील अशी ही पहिलीच आणि एक मोठी घटना आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharad pawar यांनी राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde, उपमुख्यमंत्री devendra fadnavis आणि ajit pawar यांना बारामतीत आपल्या खासगी निवासस्थानी भोजनासाठी निमंत्रित केलं होतं. बारामतीत नमो रोजगार महामेळाव्याच्या निमित्ताने हे तिन्ही नेते उद्या दोन मार्चला बारामतीत येणार आहेत. याचाच निमित्त साधून sharad पवारांनी या तिन्ही नेत्यांना त्यांच्या घरी जेवणासाठी आमंत्रण दिलं होतं. मात्र आता मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी या आमंत्रणाला नकार दिलाय. पण अद्याप अजित पवारांची भूमिका स्पष्ट झालेली नाही. अमरावतीच्या अपक्ष खासदार नवनीत राणा लवकरच भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची शक्यता आहे. चार एप्रिल रोजी Nagpur आत भाजप अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत नवनीत राणा यांचा भाजपमध्ये पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती समोर आली आहे. नवनीत राणा भाजपच्या तिकिटावर लोकसभेची निवडणूक लढणार असल्याची चर्चा आहे. तसेच भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील अमरावती लोकसभेत भाजपाचा उमेदवार असेल असे वक्तव्य केले होते. त्यामुळे नवनीत राणा भाजपात प्रवेश करणार असल्याच्या चर्चांना उधाण आलंय. मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण देण्याची मागणी करत पुन्हा एकदा मनोज जरांगे यांनी उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्यावर निशाणा साधलाय. मराठा आमदार मंत्र्यांकडून फडणवीसांना मराठ्यांची जिरवायची आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांना माझी विनंती आहे की फडणवीस मराठा समाजावर दडपशाही करायला लागले आहे, त्यांना थांबवा, अन्यथा आम्हाला नाईलाजाने न्यायालयात जावे लागेल असा इशारा जरांगे पाटील यांनी दिलाय.
यंदाच्या लोकसभा निवडणुकीत राज्यासह संपूर्ण देशाचं लक्ष बारामती लोकसभा मतदारसंघाकडे लागलंय, कारण राष्ट्रवादीत पडलेल्या फुटीनंतर पवार कुटुंबातही उभी फूट पडली आहे. कुटुंबातील दोन व्यक्ती या निवडणुकीत उमेदवार म्हणून आमने सामने असल्याचे बघायला मिळण्याची शक्यता आहे. अशातच आता सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंट आणि व्हॉट्सअप स्टेटसवर शेअर केलेली एक पोस्ट चर्चेचा विषय ठरली आहे. या पोस्टमधून सुप्रिया सुळे यांनी अप्रत्यक्षरित्या आपली उमेदवारी जाहीर केल्याचं समोर येत आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादीकडून सुनेत्रा पवार तर शिरूर लोकसभा मतदारसंघात शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. पक्षाकडून करण्यात आलेल्या सर्वेमध्ये आढळराव पाटील यांचं पारडं जड असल्याने त्यांनाच संधी मिळणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. तसेच आढळराव पाटील हे राष्ट्रवादीत प्रवेश करणार असून त्यांची तयारीही झाली असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. राज्य सरकारनं मराठा समाजाला दिलेल्या दहा टक्के आरक्षणाला आता मुंबई हायकोर्टात आव्हान देण्यात आलंय. ॲडव्होकेट जयश्री पाटील आणि ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी या संदर्भात याचिका दाखल केली आहे. या आरक्षणाबरोबरच न्यायालय शुक्रेच्या विरोधावरही आक्षेप घेण्यात आलाय. गुणरत्न सदावर्ते यांनी या संदर्भात याचिका दाखल केली आहे. या आरक्षणाबरोबरच न्यायालयीय शुक्रेंच्या नियुक्तीवरही आक्षेप घेण्यात आला आहे. राज्य सरकारनं कायदा करून मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण लागू केल्यानंतर सदावर्तेंनी तेव्हाच आक्षेप घेत याविरोधात कोर्टात जाणार असल्याचं सांगितलं होतं. त्यामुळे आक्षेपाप्रमाणे त्यांनी आज मुंबई हायकोर्टात आव्हान याचिका दाखल केली आहे. राज्यातील लोकसभेच्या अठ्ठेचाळीस पैकी छेचाळीस जागांवर लढण्यासाठी वंचित बहुजन आघाडीची तयारी झाली आहे. फक्त दोन जागा अवाक्याबाहेर आहेत. महाविकास आघाडीशी ताळमेळ जुळला नाही व आम्ही स्वातंत्र्य लढलो तरी किमान सहा जागा जिंकू असा दावा ॲडव्होकेट prakash ambedkar यांनी केलाय. तुटलेल्या पक्षांनी आपली ताकद पाहून विचार करावा असं वक्तव्य ॲडव्होकेट आंबेडकर यांनी आज पत्रकार परिषदेत केलंय. सध्या महाविकास आघाडीत जागा वाटपावरून काँग्रेस व उद्धव ठाकरे गटात घमासान सुरू आहे. या चर्चेत सध्या आम्ही उपरे आहोत असे सांगत ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकरांनी नाराजी देखील व्यक्त केली आहे. राज्याची आर्थिक स्थिती चांगली असून आर्थिक आव्हानांना तोंड देण्याची ताकद महाराष्ट्राकडे निश्चितपणे आहे. महाराष्ट्राला एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था बनविण्याचे उद्दिष्ट निर्धारित वेळेत गाठण्यात येणार आहे. या दृष्टीने नियोजन केले असून राज्याच्या महसुली उत्पन्न वाढीसाठी उपाययोजना करण्यात येत आहेत. आर्थिक शिस्त पाळताना अनावश्यक खर्च टाळण्यात येत आहे. राज्यापुढील आर्थिक आव्हानांवर यशस्वीपणे मात केली जाईल असा विश्वास उपमुख्यमंत्री तथा वित्तमंत्री ajit pawar यांनी विधानसभेतील अर्थसंकल्पावरील चर्चेला उत्तर देताना सभागृहाला दिलाय.
समृद्धी महामार्गावर भरवीर ते इगतपुरी या टप्प्याच्या लोकार्पणाचा मुहूर्त ठरलाय. येत्या चार मार्चला हा टप्पा वाहतुकीसाठी खुला केला जाणार आहे. त्याची तयारी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने पूर्ण केली आहे. त्यामुळे समृद्धी महामार्गाने Nagpur येथून आलेल्या वाहनांना थेट इगतपुरीपर्यंत पोहोचणे शक्य होणार आहे. अशाच प्रदेशच्या टॉप टेन बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा Deshonnati. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आताच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा Deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.